विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान ऑल इंडिया राष्ट्रीय मुख्य संयोजक माननीय संजय मारुती कदम यांच्या नेतृत्वाखाली तासगाव येथील गोसावी गोंधळी घिसाडी व डवरी व ओबीसी समाज यांना जातीचे दाखले तातडीने मिळावे यासाठी विराट मोर्चा काढण्यात आला. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्टँड चौक ते तासगाव तहसील कार्यालयापर्यंत जातीचे दाखले त्वरित मिळालेच पाहिजेत अशा घोषणा देऊन मोर्चा काढण्यात आला. या मोर्चास तासगाव शहरासह तालुक्यातील बहुसंख्य महिला नागरिक विद्यार्थी बहुजन समाज असंख्य संख्येने उपस्थित होते. या मोर्चास मुख्य संयोजक संजय कदम साहेब, तासगाव तालुका शिवसेना प्रमुख ओबीसी नेते माननीय संजय दाजी चव्हाण, समाजभूषण भीमराव भंडारे, गोसावी समाजाचे अध्यक्ष राजेश जाधव, विजय जाधव, किरण जाधव, कैलास चव्हाण, सुरेश शिंदे, विश्वनाथ शिंदे, तानाजी चव्हाण, अनिल माळी व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दाखले मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली. यावेळी तासगावचे कर्तव्यदक्ष तहसीलदार माननीय रवींद्र रांजणे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार म्हणाले की तुमच्या मागण्या प्रशासनास कळवू व योग्य तो तोडगा काढू अशी ग्वाही देण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, अहिल्याबाई होळकरांचा, संत कबीरांचा, संत कबीरांचा, माता रमाईचा, माता जिजाऊचा, भटक्या विमुक्त जातीला जातीचे दाखले, जात पडताळणी लवकर.
आपल्या तासगाव तालुक्यात नगरीत पहिले तर संजय कदम साहेबांचं इथं येऊन आमच्या सगळ्या भटक्या विमुक्त जातीबद्दल दखल घेतल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि गेले तीन दिवस अहोरात्र आमच्या सर्व जाती जमातीतली जे अनाडे आहे, कोण शिकलेले आहे, या सगळ्या माणसांना जवळ बोलावून या जातीच्या दाखल्याचं महत्त्व आणि शिक्षणाचं महत्त्व हे सगळं सांगून आपली जात कितपत असुशिक्षित आहे आणि त्याच्या पुढची येणारी वाटचाल कुठ कुठल्या पद्धतीने झाली पाहिजे त्याचं मार्गदर्शन तिने आज गेले तीन दिवस आमच्यात राहून केलेलं आहे. आणि त्यांच्याबद्दल मी ते आल्याबद्दल त्यांच्या पूर्ण तासगाव भटक्या जातीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व त्यांचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही हे मी इथं संबोधित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वात अगोदर मी तासगावमधील पूर्ण पत्रकारांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सात जून दोन हजार सतराला आम्ही पुण्यातनं पिंपरी चिंचवड येथून मोटरसायकलवर ह्या देशातील लँडलेस होमलेस जो विमुक्त घुमंतू घुमक्कड अर्ध घुमंतू खानाबदोश समाज आहे, त्याला मराठीमध्ये म्हणतात विमुक्त जाती भटक्या जमाती समाज, इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात nomadic tribes and denotified tribe समाज आणि कन्नडमध्ये त्याला म्हणतात आले आले मारी जनांक समाज, म्हणजे N T D N T V N T S N T M C B समाज आम्ही चालू केला, जोडो अभियान स्टार्ट केलं. ते अभियान आता भारत देशामध्ये भारत देशातले बावीस राज्य संपून साडेचार लाख किलोमीटर गाडी चालून अडीच करोड भटक्यामुक्त समाज बांधवांना जोडत आम्ही आता द देशातील एकमेव असं आदर्श गाव, ज्यांना क्रांतिकारकांचं शहर आणि समाज समाजसेवकांचं शहर असं म्हणलं जातं, अशा पुण्यनगरीमध्ये तासगाव येथे आम्ही इथं आलो. तासगावमध्ये आल्यानंतर तासगाव तालुक्यातील सगळे गावं आणि सगळ्या शहरांमध्ये जाऊन आम्ही सर्वे केला. सर्वे केल्यानंतर कळालं की आमच्या विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाकडे जातीचे दाखलेच नाही, कारण की आमच्या लोकांचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. आमच्या जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार, आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकऱ्या आमच्या लोकांना भेटत नाही. म्हणून आम्ही लँडलेस आहे, होमलेस आहे. सेंट्रल लेवलने केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत विमुक्त घुमंतू विकास एवं कल्याण बोर्ड अंतर्गत ज्या योजना आणल्यात, म्हणजे सेंटरपासून ते स्टेटपर्यंत दोनशे अठरा योजना आहेत, पण त्या योजना आमच्यासाठी आल्या, पण त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आमच्याकडे जातीचे दाखले नाही आहेत. म्हणून आम्ही आज तासगाव तालुक्यातील पाचशे समाज बांधवांच्या फायली बनवून इथून मोटरसायकल रॅली काढून आम्ही विमुक्त भटक्या जमाती समाजातर्फे माननीय तहसीलदारांना निवेदन देतो. एक जुलैला आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. ती मागणी आमची राज्य सरकारने पूर्ण केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जिथं बी महाराष्ट्रातले छत्तीस जिल्हे तीनशे छप्पन्न तालुक्यामध्ये भटक्यामुक्त समाज राहतो, त्यांनी आपापल्या गावांमध्ये फायली रेडी करावे. आम्ही आपल्या समाजाच्या इकडं सगळे लोक आहेत, सगळे आम्ही एकत्र येतोय आणि तुमच्या फायलींच्या जातींच्या दाखल्याच्या जात पडताळणीचे प्रश्न सोडवतोय. जर पंधरा ऑगस्टच्या अगोदर आम्हाला जातीचा दाखला भेटला नाही तर आम्ही तासगाव येथे आमरण उपोषण करण, खरडा भाकर आंदोलन करण असा इशारा पण देतोय. त्यामुळे आज तासगाव शहरातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज इथं मोठ्या संख्येने आहे. त्यामुळे समाजाच्या भावना खूप तीव्र आहेत. त्यामुळे शालेय वर्ष चालू आहे आणि आम्हाला जातीचे दाखले भेटावं हीच मागणी आहे. त्यासाठी आमचे घिसाडी समाजाचे अध्यक्ष दलित मित्र आहेत, त्याच्यासोबत नाथजोगी, नाथपंथी, भराडी, गोंधळी, जोशी, वासुदेव छत्रपती, बागडी या सगळ्या समाजाचे सगळे पदाधिकारी इथं उपस्थित झालेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. Thank you. Bharat माता की जय. भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे.
भटक्या मुक्त समाजाला जातीचे दाखले भेटलेच पाहिजे. झिरो पेंडन्सी अहवाल सादर झालाच पाहिजे.